आज या बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये पाण्याची अडचण, चाऱ्याची, जनावरांची अडचण यासाठी निवेदन द्यायसाठी या ठिकाणी आलेलो आहे. हे निवेदन आत्ताच कलेक्टर महोदयांना आम्ही त्या ठिकाणी दिलं आहे. ज्या मागण्या आमच्या होत्या त्या मागण्यासुद्धा कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर त्या पूर्ण करू. त्यामध्ये विषय पाण्याचा होता. बीड शहरामध्ये, बीड तालुक्यामध्ये टँकर सगळ्यात जास्त चालू आहे, पण त्याच्या होणारा खेपा ज्या ठिकाणी दोन असतील, तीन असतील एखाद्या गावाला, तिथं कमी जास्त खेपा होत आहेत. त्यामुळं त्याच्यावर नियंत्रण आपण ठेवावं अशी विनंती आम्ही कलेक्टर मॅडमला केली. आता जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न आहे म्हणून तो विषय आम्ही या ठिकाणी ग्रामीण भागातला, जिल्ह्यातला मांडला आणि चाऱ्यांचा जो विषय ते लवकरात लवकर आपण निकाली काढावा असं त्या ठिकाणी त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदनामध्ये दिलं आहे आणि त्यांनी सुद्धा हा शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिला आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची परिस्थिती तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. परिस्थिती शहरामधली, ग्रामीणमधली, ज्या ठिकाणी काही बोरला पाणी आहे, काही ठिकाणी विहिरीला पाणी आहे, तर ते आपण शासनाच्या वतीनं ते बोरवर अधिक हे करून घ्यावं अधिग्रहण, त्यासाठी सुद्धा आम्ही विनंती त्या ठिकाणी केलेली आहे की येणाऱ्या 8 जूनपर्यंत जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत ही अडचण फार मोठी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची जनावरांची अडचण आहे. आज शेतकरी अडचणीत आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने, जिल्हाप्रमुख, दोन्ही दोन्ही जिल्हाप्रमुखाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलो. पाणी आणि चारा हा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि कलेक्टर मॅडमने आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं आहे, हे 1-2 दिवसात सुधारणा यामध्ये तुम्हाला दिसून येईल.